नमस्कार, माझं नाव सादिक शेख, कोल्हापूर, समर्थ सोशल फाउंडेशन. मित्रांनो, समर्थ सोशल फाउंडेशन हे दोन हजार पंधरापासून कोल्हापुरातून कार्यरत आहे आणि समर्थ सोशल फाउंडेशनच्या पूर्ण कार्याविषयी माहिती देण्यासाठी मी हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहे. सर्वांना मी विनंती करेन की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ह्या सर्व अभियानाशी जोडून संस्थेलाही या कार्यामध्ये सहकार्य करावे. दोन हजार पंधरापासून समर्थ सोशल फाउंडेशनची स्थापना झाली आणि दोन हजार पंधरा या साली समर्थ सोशल फाउंडेशनने व्यसनमुक्ती या अभियानाची सुरुवात केली होती. दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा ह्या काळामध्ये व्यसनमुक्तीमध्ये कार्य करण्याचे निर्णय घेतल्यानंतर दोन वर्ष संस्थेने व्यसनमुक्तीमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन व्याख्यान देणे, वेगवेगळ्या भागामध्ये काउन्सिलिंग सेंटर सुरू करणे, काउन्सिलिंगच्या माध्यमातून व्यसनाधीन लोकांना व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारचे कार्य दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा ह्या काळामध्ये संस्थेने केले. पण दोन हजार सतरा साली संस्थेच्या हे लक्षात आलं की शहाऐंशी हजार लोकांच्या पर्यंत व्याख्यान पोहोचवल्यानंतर, काउन्सिलिंग शहाऐंशी हजार लोकांचे केल्यानंतर ही गोष्ट जाणवली की याचा रिझल्ट रिपोर्ट फार कमी आहे. अनेक लोक काउन्सिलिंग ऐकतात, ट्रेनिंग ऐकतात, व्याख्यान ऐकतात आणि थोड्या वेळापर्यंत व्यसन सोडण्याचा निर्णय घेतात, परंतु ते पूर्णपणे व्यसनमुक्त होत नाहीत. म्हणजे प्रबोधन आणि परिवर्तनाच्या मध्ये शास्त्राची मदत घेणं गरजेचं आहे हे दोन हजार सतराला संस्थेच्या लक्षात आलं. अनेक डॉक्टरांचा, अनेक सायंटिस्ट लोकांच्या आणि व्यसनमुक्तीत काम करणाऱ्या जुन्या काही लोकांच्या सहकार्याने व त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की प्रबोधन आणि परिवर्तनाच्या मध्ये शास्त्र हवं आहे, व्यसन सोडण्यासाठी कोणतं ना कोणतं औषध दिलं गेलं पाहिजे. असं काहीतरी औषध असलं पाहिजे की जे औषध व्यसनाधीन व्यक्तीला सायकोलॉजिकली आवडावं, त्याने त्याचा वापर करावा आणि त्यातून तो व्यसनमुक्त होण्यास मदत व्हावी आणि त्याचा साईड इफेक्टही झाला नाही पाहिजे. अशा औषधाचा शोध घेत असतानाच आम्हाला डॉक्टर बी एस माने आटपाडी यांनी बनवलेले दोन हर्बल स्प्रे याविषयी माहिती मिळाली आणि त्या स्प्रेचा कोणताही साईड इफेक्ट नाही हे लक्षात आल्यानंतर ते दोन स्प्रे, एक गालावरती स्प्रे करण्याचा आणि एक पोटावरती बाहेरून स्प्रे करण्याचे, असे दोन स्प्रे आम्ही टायअप केले. हंड्रेड पर्सेंट हर्बल स्प्रे आहेत, कोणताही साईड इफेक्ट नाही हे लक्षात आल्यानंतर व्यसनमुक्ती अभियानाला एक प्रॅक्टिकल चालना मिळाली आणि दोन हजार सतरा पासून आज अखेर संस्थेने वेगवेगळे पाच अभियान सुरू केले. जे संस्थेशी जोडलेले लोक आहेत, संस्थेशी जोडलेले अनेक डॉक्टर्स आहेत, संस्थेबरोबर काम करणारे व्यसनमुक्त झालेले जे अनेक लोक आहेत, यांनी अशी मागणी केली की सर, व्यसनमुक्तीसोबत आपल्याकडे अजून असे अनेक प्रॉब्लेम आहेत, प्रत्येक घराघरामध्ये या प्रॉब्लेमशी संबंधित लोक आहेत, त्याच्या संबंधित ही आपण अभियान सुरू केले पाहिजे. मग पहिलं अभियान सुरू झालं व्यसनमुक्ती अभियान, दुसरं अभियान आम्ही सुरू केलं मधुमेह मुक्ती अभियान, तिसरं अभियान आम्ही सुरू केलं रोगमुक्ती अभियान, चौथं अभियान संस्थेने सुरू केलं शिशु रक्षा अभियान आणि पाचव्या अभियानाची सुरुवात सध्या आम्ही केली ते म्हणजे वेदनामुक्ती अभियान. मग हे पाच अभियान का सुरू करावे लागले? तर पहिल्या अभियानाविषयी मी थोडक्यात माहिती देईन. व्यसनमुक्ती अभियान, देशात भारत देश हा युवकांच्या संख्या, भारतामध्ये युवकांची संख्या जास्त आहे, असं अनेक वेळा आपण ऐकलेलं आहे. देशाचा स्टडी असा करण्यात आला की जगभरामध्ये भारत एक असा देश आहे जिथं पासष्ट टक्केपेक्षा जास्त युवक आहेत आणि युवकांची संख्या जास्त असणं म्हणजे देशाच्या हिताची फार मोठी गोष्ट आहे. देश येणाऱ्या काळामध्ये महासत्ता बनू शकतो. परंतु हे सर्व युवक कुठे ना कुठे व्यसनाच्या विळख्यात अडकलेले आपल्याला सापडतात आणि ह्यांना जर या व्यसनातून बाहेर काढायचं असेल तर कोणीतरी पुढे येण्याची गरज आहे. म्हणून संस्थेने व्यसनमुक्ती अभियानाची सुरुवात केली. आपण सर्वजण पाहताय समाजामध्ये वेगवेगळ्या व्यसनामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. अनेक लोकांच्या घरामध्ये रोज काही ना काही प्रॉब्लेम व्यसनामुळे आहेत. दुसरीकडे क्राईम रेट पाहिला तर क्राईम करण्यामध्ये व्यसनाधीन लोकांची संख्या जास्त आहे. व्यसनाधीन एका व्यक्तीमुळे पूर्ण कुटुंब त्रस्त असतं, व्यसनाधीन एका व्यक्तीमुळे पूर्ण गल्ली आणि गाव त्रस्त असतं. तर एका व्यक्तीला व्यसनमुक्त जर आपण करू शकलो तर ही फार मोठी समाजसेवा होईल. त्या उद्देशाने आम्ही व्यसनमुक्ती अभियान सुरू केले आणि त्याला अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्सही समाजातून मिळत आहे. व्यसनमुक्ती अभियानासाठी काउन्सिलिंग, त्या व्यक्तीला पूर्ण माहिती देणे, त्याच्या कुटुंबाची काउन्सिलिंग करणे व सोबत तंबाखू, गुटखा, मावा, बिडी, सिगरेट, गांजा, आपू, चरस, ताडी, माडी, निराशिंदी व कमी प्रमाणात दारू पिणारा व्यक्ती, म्हणजे जो व्यक्ती अजून दारूमध्ये अति आत गेला नाही, अजून दारूमुळे त्याच्या शरीरावरती काही साईड इफेक्ट झालेले नाहीत, जॉन्डिसची कोणतीही काविळीची लक्षणं नाहीत किंवा तो अजून विड्रॉलमध्ये गेलेला नाही, म्हणजे जो व्यक्ती आपण स्प्रेतून कव्हर करू शकतो अशा लोकांच्यापर्यंत आमचा हर्बल स्प्रे पोहोचतो. अशा प्रकारची हर्बल स्प्रेचा बॉक्स असतो ज्याच्यामध्ये दोन प्रकारचे स्प्रे येतात. साधारण अशा प्रकारचे दोन स्प्रे असतात. हे शंभर एम एल आहेत, लहान साईजमध्ये पन्नास पन्नास एम एल मध्ये स्प्रे अवेलेबल असतात. एक गालावरती बाहेरून मारण्याचा आणि एक पोटावरती बाहेरून मारण्याचा. साधारण तीन महिन्याचा हा कोर्स करायचा असतो. ज्या व्यक्तीकडून तुम्हाला या स्प्रेची माहिती मिळेल त्या आमच्या संस्थेच्या पी आर ओ कडून किंवा विस्तार अधिकाऱ्याकडून हा स्प्रे कशा पद्धतीने करायचा त्याचा एक डेमोचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही मागवून घ्या आणि घरच्या घरी easy to move, easy to apply, कुठेही कुणीही हा स्प्रे आपल्या व्यक्तीवरती अप्लाय करू शकतो. पंधरा मिनिटातच हा स्प्रे आपला रिझल्ट दाखवण्यास सुरू करतो. कोणत्याही व्यसनाधीन पदार्थांची चव नष्ट करतो. पंधरा मिनिटानंतर व्यसनाधीन पदार्थ खायला दिला तर त्या व्यक्तीला त्याची टेस्ट लागत नाही आणि सायकोलॉजिकली टेस्ट लागत नाही म्हणून तो व्यक्ती व्यसन करण्यास कमी करतो. पोटावरचा स्प्रे शरीरामध्ये व्यसनाधीन पदार्थांच्या माध्यमातून ज्या अल्कोहोल, निकोटीन किंवा अदर विषद्रव्य त्याच्या शरीरामध्ये गेलेले आहेत, टॉक्सिन्स शरीरामध्ये वाढलेले आहेत, ते टॉक्सिन्स रिमूव्ह करण्यासाठी नैसर्गिकरित्या पोटावरचा स्प्रे त्याला मदत करतो. ह्या स्प्रेची परिपूर्ण माहिती देणारे काही व्हिडिओज आहेत. जर आपण हा स्प्रे घ्यायला इच्छुक असाल तर आमच्या सभासदाकडून, पी आर कडून तो व्हिडिओ मागवून घ्या आणि आपल्या कुठल्याही घरच्या व्यक्तीला त्या स्प्रेच्या मदतीने व्यसनमुक्त करा. व्यसनमुक्तीमध्ये काही काळ काम केल्यानंतर स्प्रेच्या माध्यमातून अनेक लोकांना रिझल्ट दिल्यानंतर आमच्या एक गोष्ट लक्षात आली की काही लोक ड्रिंकमध्ये, अल्कोहोलमध्ये अति आत गेलेले आहेत, खूप जास्त ड्रिंक घेतात आणि व्यसन करून करून त्यांना जॉन्डिसची लक्षणे दिसत आहेत, कावेळी झालेली दिसत आहे, पूर्ण बारीक झालेले आहेत, जेवणाचं प्रमाण पूर्ण कमी आलेलं आहे, डायजेशन सिस्टम पूर्णपणे त्या व्यक्तीची डॅमेज झालेली आहे. नाही जर त्या व्यक्तीला व्यसन करायला मिळालं, दारू प्यायला नाही मिळाली तर त्याचे हातपाय थरथरतात, अनबॅलन्स होतो. तर अशा व्यक्तीला आपण ट्रीट करू शकत नाही, अशा लोकांना डॉक्टरांची गरज असते. म्हणून आम्ही दोन वर्षापूर्वी दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान, सतरा अठराच्या दरम्यान आपण निवासी व्यसनमुक्ती केंद्र, शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र व मानसोपचार केंद्र या नावाने स्वतःची निवासी व्यसनमुक्ती केंद्र ही टाईप केली आहे, सुरू केले आहे. ह्या केंद्राच्या माध्यमातून आमचे सागर देसाई साहेब जे संचालक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली व M D psychiatric, M D physician अशा सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र चालविले जाते. अतिशय चांगला रिस्पॉन्सही या केंद्राला मिळत आहे. जवळपास अडीच हजारपेक्षा जास्त क्रोनिक अल्कोहोलिक पेशंट ज्यांना आपण विड्रॉल सिम्पटम्स होते अशा लोकांना आपण त्या केंद्राच्या माध्यमातून सागर देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या लोकांना व्यसनमुक्त करण्यामध्ये संस्थेला यश आलं आहे. जवळपास अडीच लाखपेक्षा जास्त लोकांच्यापर्यंत आतापर्यंत व्यसनमुक्तीचा स्प्रेही पोहोचवण्यात आला आहे. म्हणजे स्प्रेच्या माध्यमातूनही लाखो लोक बेनिफिट घेत आहेत आणि व्यसनमुक्त होण्यात स्प्रेची मदत घेत आहेत व निवासी व्यसनमुक्ती केंद्राचीही हजारो लोकांनी मदत घेतली आहे. तर अशा प्रकारे व्यसनमुक्ती अभियानाला आमच्या निवासी केंद्रामुळे आणि स्प्रेमुळे एक नवीन चालना मिळाली. आपल्याही घरात असे कोण लोक असतील तर तुम्ही आजच आमच्या जवळच्या विस्तार अधिकाऱ्याशी किंवा पी आर ओशी सदस्याशी संपर्क करा आणि व्यसनमुक्त होण्यास आमच्या संस्थेची मदत घ्या. दुसरे अभियान आम्ही सुरू केले ते म्हणजे मधुमेह मुक्ती अभियान. जसे आपल्या सर्वांना माहित आहे की मधुमेह हा आजार देखील समाजामध्ये फार स्पीड पकडत आहे. देशामध्ये जवळपास असं म्हटलं जाते की करोडोंच्या संख्येमध्ये मधुमेहाचे पेशंट आहेत. ज्या प्रकारची आपली लाईफस्टाईल आहे, व्यायामाचा अभाव, मानसिक स्ट्रेस अशा अनेक कारणामुळे खाण्यापिण्यामध्ये झालेले बदल, फास्ट फूड, जंक फूड, मसालेदार पदार्थांचा वापर, जास्तीत जास्त वेळा हॉटेलिंग करणे, बाहेर खाणे अशा अनेक कारणामुळे अनेक लोकांना आज मधुमेह होतोय. मधुमेह आजार तसा पाहिला तर फार सोपा वाटतो, पण या आजारामुळे अनेक मेजर आजार निर्माण होतात. आपल्या शरीरातील अंतर्गत अवयवांना, हार्ट, लिव्हर, किडनी किंवा डोळे या अवयवांना मधुमेह फार मोठे डॅमेजेस पोहोचू शकतो. म्हणून मधुमेह जर झाला असेल तर त्यातून लवकर बाहेर येणं फार गरजेचं आहे. आणि ह्यासाठी चांगल्या डॉक्टरची, डायबेटॉलॉजिस्टची, जे मधुमेहामध्ये तज्ज्ञ आहेत अशा लोकांचा सल्लाही गरजेचा आहे. ते लोक ज्या प्रकारची ट्रीटमेंट देतात ते ट्रीटमेंट कंटिन्यू करणं गरजेचं आहे आणि सोबत काही गोष्टी पेशंटनेही फॉलो करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये येतं सगळ्यात महत्त्वाचं, जर मधुमेह पेशंट असेल, मधुमेह मेंटेन ठेवायचं असेल, मधुमेहातून जर बाहेर यायचं असेल तर चार गोष्टी मधुमेहामध्ये फार महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे योग्य व्यायाम, दुसरी गोष्ट आहे डाएट फॉलो करणे, तिसरी गोष्ट आहे माइंड प्रोग्रामिंग सेट करणे आणि चौथी गोष्ट आहे वेळेवर मेडिसिन घेणे आणि न्यूट्रिशनचा सही वापर करणे. आयुर्वेदाचार्यांनी सांगितल्याप्रमाणे मधुमेहासाठी ज्या गोष्टींच्या गरज असते, ज्या न्यूट्रिशनची गरज असते, जेणे जसे जामून, मेथी, करेला, नीम, अश्वगंधा, शतावरी, गिलोय अशा अनेक घटकांना एकत्र करून एक्स्ट्रॅक्ट स्वरूपामध्ये आम्ही एक बॉटल तयार केली, ज्याचं नाव आहे, एक प्रोडक्ट बनवला अँटॉक्स डी. अशा प्रकारची ती बॉटल आपल्याकडे अवेलेबल आहे.
दहा वनस्पतींचा अर्क ज्यूस स्वरूपात आपण दिलेला आहे. हा प्रोडक्ट जर डायबिटीस पेशंटनी आपल्या ट्रीटमेंट सोबत माइंड पॉवर पॉझिटिव्ह ठेवून एक्सरसाइज करत आणि डाएट फॉलो करून जर हा प्रोडक्ट वापरला तर पन्नास ते सत्तर टक्के पहिल्याच महिन्यामध्ये त्या व्यक्तीचे कॉम्प्लिकेशन्समध्ये त्याला आराम मिळतो. तीन एक महिन्यामध्ये तो व्यक्ती कॉम्प्लिकेशन्स मधून बाहेर येतो. सोबत भविष्यात होणारे कॉम्प्लिकेशन्स त्याचे पूर्णपणे स्टॉप होतात, थांबतात, थांबण्यास मदत होते. आणि जर त्या व्यक्तीने चांगल्या प्रकारची साथ आम्ही दिलेल्या डाएट चार्टला दिली, कारण ह्या प्रोडक्ट सोबत आपण त्याला एक डाएट चार्टही देतो ज्याच्यामध्ये काय खायचं आहे, काय खायचं नाही, त्यासोबत व्यायाम कोणता करायचा आहे, माइंड प्रोग्रामिंग कसं असलं पाहिजे आणि प्लस कस्टमर केअर नंबरही मदतीला, जेणेकरून त्याला आणखीन काही माहिती हवी असेल तर तो संस्थेला विचारू शकतो. तर डायबिटीससाठीही त्या व्यक्तीला डी आणि अँटॉक्स टी असे दोन प्रोडक्ट दिले जातात. टी हा प्रोडक्ट एक प्रकारचा चहा आहे. अँटॉक्स टी हा प्रोडक्ट साधारण एक न्यूट्रिशनल चहा मानला जातो, एक आयुर्वेदिक चहा आपण त्याला म्हणू शकतो. आपण सध्या घरामध्ये जे चहा वापरतो तो चहा आयुर्वेदाच्या नियमानुसार विष मानला जातो, कारण चहा पावडरमध्ये टॅनिन नावाचा ड्रग असतो जो अल्कोहोल आणि निकोटीनपेक्षा घातक मानला जातो. प्लस आपण त्याच्यामध्ये साखरेचा वापर करतो, साखर एक दृष्टीने विष मानली जाते. दोन विष एकत्र येतात, दोन केमिकल एकत्र येतात आणि त्यात आपण पशुपासून मिळालेले दूध वापरतो. हे तीन गोष्टींचं मिश्रण ज्यावेळेला होतं त्याला मेडिकल सायन्स असं म्हणतं, आयुर्वेद असं म्हणतं की एक विष तयार झालं. आणि ते जर आपण रोज पित असेल तर त्याच्यामुळे ओबेसिटी वाढणे, हार्ट लिव्हर किडनीला डॅमेजेस पोहोचवणे, ऍसिडिटी वाढणे, कॉन्स्टिपेशनचा त्रास वाढणे, डायजेशन सिस्टममध्ये प्रॉब्लेम येणे, स्किन स्किनला आजार होणे, हाडांच्या वेगवेगळे आजार निर्माण होणे, अशा अनेक व्याधी घरच्या चहामुळे तयार होत आहेत. हे ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं त्यावेळेला चहा बदलणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही मार्केटमध्ये उपलब्ध असणारे green tea, herbal tea, Diaba tea, lemon tea, Tulsi tea, ginger tea, honey tea असे वेगवेगळ्या ब्रँडचे टी एकत्र केले आणि त्या टी मध्ये असणारे सर्व इन्ग्रेडियंट एकत्र करून इंडियाज बेस्ट कॉम्बो टी निर्माण केला, ज्या टीचं नाव आहे अँटॉक्स टी. आणि रोगमुक्ती अभियानासाठी हा टी आज आम्ही सर्वांना देतोय. आजारी पडल्यानंतरच हा प्रोडक्ट वापरावा असं नाहीये. तुम्ही तुमच्या शरीराला मेंटेन ठेवण्यासाठी डे डे बाय डे आपल्या खाण्यापिण्यातून जाणारे जे विषद्रव्य आहेत, आज तुम्ही पाहताय की शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीच्या रासायनिक प्रक्रिया करून भाजी, फळे आणि धान्य पिकवत आहेत आणि सर्व पेस्टिसाइड आणि सर्व टॉक्झिन्स रोज खाण्यापिण्यातून आपल्या शरीरामध्ये जात आहेत. हवा दूषित झाली आहे, हवेतून वेगवेगळे टॉक्झिन्स आपल्या शरीरामध्ये जातात, पाण्यातून टॉक्झिन्स जातात. मग आयुर्वेद असं म्हणतं की शरीर दवा नाही शुद्धी मागता आहे. मग शरीराला औषधापेक्षा शुद्धीची गरज आहे आणि म्हणून डे बाय डे आपली बॉडी शुद्ध होत राहिली पाहिजे म्हणून अँटॉक्स टी या प्रोडक्टचा निर्माण करण्यात आला. याच्यामध्ये लवंग, दालचिनी, इलायची, सौंफ, ginger, lemon grass, Tulsi, stevia, green tea, herbal tea अकरा घटकांचे एक्स्ट्रॅक्ट आहेत. जवळपास सिक्स्टी टी बॅग आहेत, साठ पुडे आहेत. एका टी बॅगमध्ये पाच कप चहा होतो. सिक्स्टी टी बॅगमध्ये साधारणतः तीनशे कप चहा बनतो आणि पंधराशे रुपये एमआरपी आहे.
जर तुम्ही चेक केलं तर एक कप चहा साधारण पाच रुपयालाच पडतो. मग घरी जो आपण चहा सध्या करतो तोही पाच रुपयाला, हाही पाच रुपयाला. तो वेगवेगळ्या प्रकारचे आजार देतो, हा आजारातून मुक्त करतो आणि बॉडीचे toxins day by day remove करतो, इम्युनिटी वाढवतो, जुनाट सर्दी खोकला सारखे आजार बरे करण्यासाठी मदत करतो. तर अशा प्रकारचा हा एक न्यूट्रिशनल टी आहे ज्याचे फायदेही अनेक लोकांनी घेतले आहेत. डायबिटीज पेशंट जर असेल तर आपल्या डायबिटीजला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, डायबिटीजच्या कॉम्प्लिकेशन्स पासून बाहेर येण्यासाठी डी आणि टीचा वापर जर करत असतील तर त्यांना चांगले फायदे मिळू शकतात. हा प्रोडक्ट ज्या व्यक्तीकडून आपण घेणार आहात त्यांच्याकडून आमच्याकडून घेतलेल्या प्रोडक्टचे रिझल्ट येणाऱ्या अनेक लोकांचे व्हिडिओज, अनेक लोकांचे रिपोर्ट्स आम्ही ठेवलेले आहेत. तिची पूर्ण खात्री करून माहिती करूनच तुम्ही हा प्रोडक्ट आमच्या संस्थेकडून घेऊ शकता. त्याचबरोबर लहान मुलांचा प्रॉब्लेम हा सगळ्यात जास्त सर्वांना भेडसावतोय. मोबाईल टेक्नॉलॉजीमुळे, मोबाईलचा अतिवापरामुळे, मधल्या कोरोना काळामध्ये मुलांना आउटडोअर गेम बंद झाल्यामुळे मुलांची कुठेतरी शारीरिक आणि मानसिक कुचमता होते असं अनेक लोकांना जाणवलं असेल. मुलांची दोन वर्ष ते अठरा वर्ष या वयोगटामध्ये मुलांचे muscles, height, memory sharpness, organ ह्या सर्व गोष्टी वाढत असतात, डेव्हलप होत असतात, हाडांचीही डेव्हलपमेंट होत असते. ह्या काळामध्ये त्यांना न्यूट्रिशनची गरज असते. फॉर एक्झाम्पल, एखाद्या झाड आपण लावलं असेल आपल्या घरामध्ये, कुंडीमध्ये किंवा शेतामध्ये, तर त्या झाडाचं मूळ खाद्य पाणी आहे, तरीही आपण त्याला वेगवेगळ्या लागवडी टाकतो, कारण त्याच्याकडून आपल्याला लवकर फळं यावी, जास्त परफॉर्मन्स चांगला यावा ही अपेक्षा असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर जनावर असतील, गाई असेल, म्हैस असेल, बैल असेल, तर ह्यांचा मूळ खाद्य आहे चारा. पण चाऱ्यासोबत आपण त्यांना वेगळी गोळी, पेंड, सुग्रास, लागवड अशा गोष्टी न्यूट्रिशन देतो. आपल्या घरामध्ये आपण डॉग पाळले असतील, आपल्या घरामध्ये आपण कॅट किंवा मांजर पाळलं असेल तर त्यांनाही आपण पेडिग्री देतो. म्हणजे आपण जनावरांना आणि झाडांना न्यूट्रिशन देतो आणि मुलांना आपण न्यूट्रिशन देत नाही. सगळ्यात जास्त गरज आज आपल्या मुलांना न्यूट्रिशनची आहे आणि ती गरज भरून काढण्यासाठी, ती पोकळी भरून काढण्यासाठी संस्थेने शिशुरक्षा अभियानाअंतर्गत अँटॉक्सी नामक प्रोडक्टचा निर्माण केला आहे. हा प्रोडक्ट काय रोल प्ले करतो आपल्या मुलांच्या वाढीमध्ये, तर ह्या प्रोडक्ट हनी बेस्ड प्रोडक्ट आहे. तीनशे एम एल मधामध्ये, हनीमध्ये त्रिकाटू, अर्जुना, कांतकारी, गिलॉय, ज्येष्ठमध असे अनेक घटक एकत्रित करण्यात आलेले आहेत. सकाळी पाच एम एल, संध्याकाळी पाच एम एल जर कोमट दुधातून जर आपण आपल्या मुलांना हा जर आपला ज्यूस दिला, अँटॉक्सी दिला, तर आतापर्यंतचे आलेले रिझल्ट असे आहेत की मुलांची उंची वाढण्यामध्ये, मेमरी शार्पनेस वाढण्यामध्ये, डायजेशन सिस्टम वर्कमध्ये येण्यामध्ये, चिडचिड कमी होण्यामध्ये, हाडांची बळकटता वाढण्यामध्ये अनेकांना ह्या प्रोडक्टने चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं आहे. आपणही आजच आपल्या मुलांसाठी हा प्रोडक्टही ऑर्डर करू शकता. हे जेही रिझल्ट आमच्या सहकार्याकडे, आमच्या सदस्याकडे पाहू शकता. तर त्याच्यानंतरचं जे पाचवं अभियान आहे ते आहे वेदनामुक्ती अभियान. आज आपण सर्वजण पाहताय की जॉईंट पेनचा त्रास, सांधेदुखीचा त्रास फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय. एक काळ असा होता पाच ते दहा वर्षापूर्वी की ज्या वेळेला आपण पाहत होतो की वयस्कर लोकांच्या मध्ये हे प्रॉब्लेम आपण ऐकत होतो.
एखाद्या व्यक्तीचं वय पन्नास वर्ष आहे तर गुडघे दुखतायत, कंबर दुखतायत, मानेचे विकार आहेत, ऑपरेशन करायला सांगितलंय, चकत्या झिजलेल्या आहेत, कॅल्शियम कमी पडलेलं आहे, अशा गोष्टी आपण ऐकत होतो. पण आज कोरोना नंतरचा काळ आहे, बऱ्याच लोकांना इमर्जन्सी मेडिसिनचा वापर झालेला आहे. या सर्व काळामध्ये काही लोकांनी ॲलोपॅथीचे कोर्स केलेले आहेत. जास्त काळ मेडिसिन्स वापरल्यामुळे, न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळे, बदललेल्या लाईफस्टाईलमुळे लवकरात लवकर पंचवीस वर्ष, अठ्ठावीस वर्ष, तीस वर्ष वयोगटातल्या युवकांच्या मध्येही आज जॉईंट पेनचे त्रास आपण पाहतोय. ह्यातून बाहेर येण्यासाठी काय करता येईल? तर बऱ्याच लोकांचा एक गैरसमज आहे की जॉईंट पेनचा त्रास सुरू झाला की फक्त कॅल्शियमचे औषधं घ्यायची, पण फक्त कॅल्शियमने जॉईंट पेनचा त्रास कमी येत नाही. तर त्याच्यासाठी calcium, multiproteins, vitamins, multivitamins, minerals, ions अशा अनेक गोष्टी एकत्र देण्याची गरज असते. त्याच्यामध्ये कोलेजिनचा एक रोल सगळ्यात महत्वाचा मानला जातो. तर या सर्व गोष्टींचा विचार करून अनेकांच्या ह्या जॉईंट पेनच्या गोष्टीवरती रिसर्च करून संस्थेने एक चांगला प्रोडक्ट निर्माण केला, ज्याचं नाव आहे अँटॉक्स पी एन. हा प्रोडक्ट फक्त पेन नील मध्ये मदत करत नाही, तर हा पेन नील ही करेल, सूज कमी करेल आणि नैसर्गिकरित्या ते कार्टलेज डेव्हलप करण्यासाठी मदत करेल. हेअर फॉल जर काही लोकांना केस गळतीचा प्रॉब्लेम असेल त्याच्यावरही ते काम करेल. काही लोकांच्या स्किनला सुरकुत्या पडण्याचा आजार असतो, कमी वेळेमध्ये स्किन वय जास्त झाल्यासारखी दिसते, त्याच्यामध्येही तो त्याला मदत करेल. आणि हाडांची बळकटता वाढवण्यामध्ये, जॉईंट पेनचा त्रास कमी करण्यामध्ये, वेदना कमी करण्यामध्ये, सूज कमी करण्यामध्ये हा प्रोडक्ट तुम्हाला मदत करेल. तर साधारणतः समर्थ सोशल फाउंडेशन आणि Nutrifil health product private limited यांच्या संयुक्त विद्यमाने देशभरामध्ये जे पाच अभियान राबविले जातात, त्या पाच अभियानाला मदत करण्यासाठी संस्थेने हे पाच प्रोडक्ट बनविले आहेत. हे पाचही प्रोडक्टचे फॉर्म्युलेशन संस्थेच्या नावाने रजिस्टर आहेत. हे पाचही प्रोडक्टची जी नावं आहेत हेही ब्रँड नेम संस्थेने ट्रेडमार्कवर रजिस्टर केलेले आहेत. म्हणजे कोणालाही हे प्रोडक्टची नावं कॉपी करता येत नाही, फॉर्म्युलेशन चोरता येत नाही. पाचही प्रोडक्टचे रिझल्ट लाखो लोकांनी आजपर्यंत घेतलेले आहेत. अनेकांचे व्हिडिओज, अनेकांचे रिपोर्टही आमच्या सर्व सदस्यांच्याकडे अवेलेबल आहेत. थोडक्यात एकदा मी रिव्हिजन करतो. व्यसनमुक्ती अभियानाला मदत करण्यासाठी अल निकोनिल हा प्रोडक्ट स्प्रे फॉर्म मध्ये संस्था देते आणि अति अल्कोहोलिक लोकांना निवासी व्यसनमुक्ती केंद्राकडे पाठवते. त्याचबरोबर मधुमेह मुक्ती अभियानामध्ये अँटॉक्स डी व अँटॉक्स टी चहा हे कॉम्बिनेशन किट त्या व्यक्तीला मदत करते, जे मधुमेहाच्या कॉम्प्लिकेशन्स पासून दूर होण्यासाठी, कॉम्प्लिकेशन्स पासून स्वतःचा बचाव करण्यासाठी हे दोन प्रोडक्ट अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स लोकांना देत आहेत. तिसरा अभियान आहे शिशुरक्षा अभियानामध्ये अँटॉक्स सी हा प्रोडक्ट अतिशय चांगली मदत मुलांच्या मध्ये करत आहे. अनेकांनी याचे चांगले रिझल्ट पाहिजे घेतले आहेत. आणि चौथा अभियान आहे आपलं पेन नील, म्हणजे वेदनामुक्ती अभियानामध्येही चांगला रोल आज पीएन प्रोडक्ट प्ले करत आहे. आणि त्याचबरोबर इलनेस वेलनेस, एखादा आजार होऊ नये म्हणून प्रिकॉशन घेण्यासाठी, आपल्या बॉडीला हेल्दी ठेवण्यासाठी फक्त चहा बदला आणि आयुष्य वाढवा त्या कन्सेप्ट अंडर अँटॉक्स टी हा प्रोडक्ट देखील रोगमुक्ती अभियानामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा रोल प्ले करत आहे. या पाचही प्रोडक्टचे प्राइस जे आहेत ते अगदी क्वालिटीशी कम्पेअर केलं तर अति जास्त असायला पाहिजे होत्या, पण संस्थेचा उद्देश पैसा कमवणे एवढा नसून लोकांच्यापर्यंत त्या व्याधीतून त्यांना बाहेर काढण्यासाठी आपली मदत पोहोचली पाहिजे या उद्देशाने संस्थेने हे प्रोडक्ट न्यूट्रीफिल कंपनीशी टायअप होऊन फक्त इच प्रोडक्ट प्राइस, प्रत्येक प्रोडक्टची प्राइस पंधराशे रुपये ठेवली आहे. कोणत्याही व्याधीतून बाहेर येण्यासाठी फक्त कोणतंही औषध, फक्त मेडिसिन आणि न्यूट्रिशन मदत करत नसतात. बऱ्याच लोकांचा एक गैरसमज असतो की मी हे औषध घेतलो की बरा होईल, तर कोणत्याही आजारातून, कोणत्याही व्याधीतून बाहेर येण्यासाठी संस्थेचं आमच्या काउन्सिलिंग ही फार महत्वाचं आहे, ज्यात आम्ही हे बजावून सांगतो की जो तुम्हाला आजार असेल त्या आजाराशी संबंधित डॉक्टरची ट्रीटमेंट ही घेतली पाहिजे, त्याचा सल्लाही घेतला पाहिजे आणि लवकर बाहेर येण्याच्या उद्देशाने तुम्ही तुमचं माइंड प्रोग्रामिंग सेट केलं पाहिजे, योगासन व्यायामावरतीही भर दिला पाहिजे, डाएट कंट्रोल केला पाहिजे, डाएटवरती तुमचं लक्ष पाहिजे आणि सोबत न्यूट्रिशन प्रोडक्टचा आधारही घेतला पाहिजे. या सर्व गोष्टींची डीप माहिती घेण्यासाठी कस्टमर केअर नंबरही दिलेला असतो, तुम्ही कस्टमर केअरशी संपर्क करून डीप माहिती घेऊ शकता. अनेकांनी जसा आमच्या ह्या प्रोडक्टचा आणि अभियानाचा लाभ घेतला, लाखो लोकांनी लाभ घेतला, असा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपणही आमच्या सदस्याशी संपर्क करून ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन. सोबत अनेक लोकांचा असा प्रश्न असतो की समर्थ सोशल फाउंडेशनच्या अनेक प्रोडक्टचा मी लाभ घेतला, मलाही संस्थेशी जोडून सदस्य होऊन काम करायचं आहे, त्यासाठी काय करावं लागेल? तर समर्थ सोशल फाउंडेशन आपलं स्वागत करते. ज्या व्यक्तीची स्वतःहून इच्छा आहे संस्थेचा पीआरओ बनण्याची, तर संस्था त्या व्यक्तीला एक फॉर्म देते, फ्री ऑफ कॉस्ट असा एक फॉर्म फिलअप करून तो व्यक्ती संस्थेचा पीआरओ बनू शकतो. पीआरओ म्हणजे पब्लिक रिलेशनशिप ऑफिसर. त्या व्यक्तीला संस्थेचा एक आयडी कार्डही दिला जातो, ज्याच्यावरती पीआरओ म्हणजे जनसंपर्क अधिकारी म्हणून त्याला आयडेंटिफिकेशन दिलं जातं, संस्थेचं नाव दिलं जातं. त्या व्यक्तीला फ्री ऑफ कॉस्ट दोन दिवसाचे ट्रेनिंग असते, जे पॅकेज पूर्ण फ्री असते. थ्री स्टार हॉटेलमध्ये जेवण, राहणे, खाणे आणि तिथे जात असताना त्या व्यक्तीला एक सर्टिफिकेट दिले जाते, ज्याच्यावरती त्याला पूर्णपणे अधिकार दिले जातात की तो व्यक्ती संस्थेशी जोडून पीआरओ झाला आहे आणि संस्थेचे सर्व प्रोडक्ट आणि अभियान तो आपल्या भागामध्ये राबवू शकतो. ट्रेनिंगला आले असता संस्थेची पूर्ण इतंभूत माहिती दिली जाते आणि ती माहिती लिखित स्वरूपात हिंदीमध्ये एका बुकलेटमध्येही त्या व्यक्तीला दिली जाते. अशा प्रकारचे बुकलेट असते ज्याच्यामध्ये पूर्ण प्रोडक्टची इन्फॉर्मेशन असते, संस्थेचे लीगल डॉक्युमेंटची माहिती असते, संस्थेच्या केलेल्या पूर्ण कार्याची पेपरला आलेले न्यूज ही याच्यामध्ये असतात, अनेक लोकांना जी संस्था पुरस्कार देते तिचीही माहिती याच्यामध्ये असते. तर अशा प्रकारचे एक बुकलेट ही त्याला दिले जाते. तर अशा वेल ट्रेन पीआरओंना तयार करून संस्था मार्केटमध्ये पाठवते आणि त्यांना तीन गोष्टींचे बेनिफिट देते. एक, कोणीही संस्थेसोबत फ्री काम करू नये, कारण प्रत्येकाचं कुटुंब आहे, त्यालाही चार पैसे मिळाले पाहिजेत, म्हणून संस्था ह्या कामामध्ये पहिली गोष्ट देते ते म्हणजे आशीर्वाद. संस्थेशी जोडून जो व्यक्ती संस्थेच्या अभियानामध्ये मदत करेल, पीआरओ म्हणून काम करेल, अशा व्यक्तीला संस्थेच्या या कामामध्ये अनेक लोकांचे आशीर्वाद घेण्याची संधी आहे. दुसरा मुद्दा, जो व्यक्ती चांगलं कार्य करेल त्याला प्रत्येक तीन महिन्यातून एकदा संस्था स्वतः राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत व मधुमेह मुक्ती दूत असे पुरस्कार सोहळ्याचे नियोजन करते.
त्याला त्याचं लेटर पाठवलं जातं आणि एक ठराविक किरकोळ टार्गेटमध्येच त्या व्यक्तीला व्यसनमुक्ती दूत अशा पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. हा पुरस्कार सोहळा घेत असताना I S I P S अधिकारी लोकांना बोलवलं जातं, प्रेस कॉन्फरन्स घेतली जाते आणि न्यूज पेपरलाही याची बातमी दिली जाते, टीव्ही चॅनेलवरती याची न्यूज येते. त्यामुळे एखादा व्यक्ती आमच्या सोबत जोडून फेमसही होतो, त्याला मान सन्मान मिळतो, आशीर्वाद मिळतात आणि सोबत रिटेलिंग स्वरूपात ह्या प्रोडक्टमध्ये रिटेल प्रॉफिट आणि होलसेल प्रॉफिट स्वरूपात इन्कमही दिला जातो. आणि हे सर्व कार्य करत असताना आशीर्वाद, मान सन्मान, पुरस्कार आणि पैसा तिन्ही गोष्टी एका व्यक्तीला एका छताखाली मिळतात. दुसरा मुद्दा, हे काम करत असताना कोणतीही कंडिशन नसते, पात्रता नसते. तो व्यक्ती घरी बसून स्मार्टली हे काम कसे करता येईल, घरी बसूनच हे काम करायचंय, कसे करायचे, तर मोबाईल टेक्नॉलॉजीचा, सोशल मीडियाचा आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचा वापर कसा करायचा हे दोन दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये शिकवले जाते आणि घरी बसूनच पी आर ओ हे काम करू शकतो. त्याला चांगली साथ मिळावी म्हणून संस्थेने स्वतःची कुरिअर कंपनी सुरू केली आहे. तुम्ही आपल्या घरी बसूनच लांबच्या व्यक्तीला ऍड पाठवून मोबाईल टू मोबाईल पेमेंट करून कुरिअरने त्याला प्रोडक्ट पाठवू शकता, आपल्या घरी बसून मोबाईलवरून काम करून, कुठेही न जाता. तर सध्या संस्थेकडे गेल्या सात वर्षामध्ये जर पाहिलं तर चौदा हजार पेक्षा जास्त लोकांना संस्थेने पी आर ओ ट्रेनिंग दिलेले आहे. जवळपास एकशे चव्वेचाळीस पी आर ओ ट्रेनिंग आज अखेर संस्थेचे दोन हजार बावीस पर्यंत झालेले आहेत आणि प्रत्येक महिन्याला एक एक पी आर ओ ट्रेनिंग संस्था देत चाललेली आहे. प्रत्येक पी आर ओ ट्रेनिंगमध्ये शंभर पेक्षा जास्त लोक येतात. आपणही लवकरच जवळची कोणतीही डेट बघून संस्थेचं पी आर ओ ट्रेनिंग करावं. पी आर ओ ट्रेनिंग करत असताना एक रुपयाही फी द्यायची नाहीये, फक्त पी आर ओ होणं गरजेचं आहे. पी आर ओ होण्याच्या दोन पद्धती आहेत. कोणतेही दोन प्रोडक्ट संस्थेची एम आर पी वर परचेस करा, फ्रीमध्ये तुम्हाला पी आर ओ केले जाईल आणि दोन दिवसाचे तुम्हाला ट्रेनिंग दिले जाईल आणि त्यानंतर तुम्ही कामही करू शकता. जर एखादा व्यक्ती कोल्हापूर सांगली जिल्ह्यापासून बाहेर असेल तर अशा व्यक्तीला पी आर ओ होण्यासाठी पाच हजार रुपये भरावे लागतील, सहा हजार रुपयाचे चार प्रोडक्टही दिले जातील आणि दोन दिवसाचे विथ स्टे मुक्कामी ट्रेनिंगही दिले जाईल. सोबत त्याला I D card, certificate आणि बुकलेटही प्रोव्हाइड केले जाईल आणि एक विस्तार अधिकाऱ्याची मदतही दिली जाईल जोपर्यंत तो हे काम शिकत नाही तोपर्यंत. एकंदरीत आफ्टर ऑल या सगळ्या चर्चेचा सारांश असा निघतो की समर्थ सोशल फाउंडेशन दोन हजार पंधरा पासून व्यसनमुक्ती, मधुमेह मुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा आणि वेदनामुक्ती या अभियानामध्ये अग्रेसर आहे. समाजातल्या प्रत्येक घटकातून देशाच्या कानाकोपऱ्यातून अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स संस्थेच्या ह्या पाचही अभियानांना मिळत आहे. चौदा हजार पेक्षा जास्त पी आर ओ ट्रेनिंग घेऊन संस्थेशी जुडले आहेत, आशीर्वाद मिळवत आहेत, पुरस्कार मिळवत आहेत आणि त्यांना रिटेलिंग आणि होलसेलिंग मधून पैसेही मिळत आहेत. अनेक पी आर ओ संस्थेकडे सध्या अशा आहेत जे घरी बसून महिला आहेत, अनेक प्रोफेशनशी जुडलेले लोक आहेत, घरी बसून मोबाईल टू मोबाईल शिकवलेल्या गोष्टींचा वापर करून एक हजार ते चार लाख रुपये पर्यंतचा मंथली आज अर्थार्जन, ज्याला आपण मानधन म्हणतो, रिटेलिंग आणि होलसेलिंग मधून मिळवत आहेत. अनेक लोकांच्या स्वतःच्या फर्म संस्था काढून देत आहे. म्हणजे सोशल वर्क म्हणून काम करायला आलेल्या एका युवकाला एक व्यावसायिक बनवण्यापर्यंतचं काम संस्थेच्या माध्यमातून करून दिलं जात आहे. दुसरा सगळ्यात महत्वाचा फायदा या संस्थेचा जो समाजाला झाला, अनेक व्याधीमध्ये अडकलेल्या लोकांना चांगलं काउन्सिलिंग संस्थेकडून मिळत आहे. कमी रेटमध्ये चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट त्याला त्या व्याधीतून बाहेर पडण्यासाठी मिळत आहे, चांगला सल्ला मिळत आहे. सोबत गव्हर्नमेंटला या सगळ्या प्रोडक्टच्या माध्यमातून जीएसटी मिळत आहे आणि अनेकांना एक रोजगाराची चांगली संधी मिळत आहे. म्हणजे समाजकार्यातून आर्थिक उत्पन्नाकडे असा एक वे समर्थ सोशल फाउंडेशनने समाजाला दिला आहे. अतिशय चांगला रिस्पॉन्स लोकांचा मिळतोय. मी विनंती करेन, हा व्हिडिओ जर आपण पूर्ण पाहिला असेल तर आजच समर्थ सोशल फाउंडेशनच्या डेव्हलपमेंट ऑफिसरशी किंवा आमच्या पी आर ओशी संपर्क साधून आपण ह्या कामाची सुरुवात करावी आणि आपल्या घरामध्ये जर ह्या व्याधीशी जुडलेले काही लोक असतील तर त्या सर्व लोकांना या व्याधीतून मुक्त करण्यासाठीही आमच्या ह्या सर्व अभियानाची आणि आमच्या ह्या हंड्रेड पर्सेंट न्यूट्रिशनल प्रोडक्टची, ज्याला सर्व मान्यता W H O, G M P, F S S I, I S O, hazard analysis, critical control point अशा सर्व मान्यता प्राप्त प्रोडक्टची मदतही आपण सर्वांनी घ्यावी अशी मी विनंती करेन. आणि आपण सर्वांनी लवकरात लवकर या संस्थेच्या कामामध्ये जॉईंट होऊन, पी आर ओ होऊन किंवा ग्राहक बनून लवकरात लवकर या संस्थेशी जुडावं. अनेक लोकांना देशातल्या ह्या कामाची गरज आहे. ह्या व्याधींची, या व्याधीतून बाहेर येण्यासाठी लोक ह्या त्रासाने त्रस्त झाले आहेत, त्या सर्वांना बाहेर काढण्यासाठी संस्थेला सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करेन. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला आणि लवकरच तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या जवळच्या व्यक्ती जिने आपला आपल्याला हा व्हिडिओ शेअर केला त्याला रिस्पॉन्स कराल, त्याला या गोष्टीचा फीडबॅक द्याल आणि संस्थेशी जोडण्यासाठी आपणही एक पाऊल पुढे याल आणि देशाला व्यसनमुक्त, मधुमेहमुक्त, रोगमुक्त आणि वेदनामुक्त बनवण्यामध्ये आमच्या अभियानामध्ये आपण सामील व्हाल अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.